तर नमस्कार मित्रांनो, आलोय बघा तमिळनाडूला.
Highway 44 toward
नाश्ता बिष्टा केला. इथं बघा नारळ पाणी.
Main entrance.
नारळ पाणी प्यायला लागलोय. ते बघा, ते दिसतोय ते पोरगा, ते नारळाचा बिझनेस आहे त्याचा. तर म्हणलं नारळ पाणी प्यावं जरा, शरीरात जरा ताकद येते. काय आज सकाळची काही रात्री आंघोळ केल्यामुळं सकाळची काही आंघोळच नाही केली. म्हणलं बघू आता पुढं गेल्यांदा करायची आंघोळ. तिथं कंपनीवाला बोलला, या कंपनीत हाय आंघोळीला पाणी भरपूर, तिथं पाणी पिणी आहे, काही टेन्शन नाही. झालं बघा नारळ हे करून पिऊन. आता मलाई देतोय बघा आपल्याला काढून. ठीक आहे, कसा पोरगा बिझनेस करतोय बघा. तर ते चाललंय आपलं तिकडे. लुंगीवाला अण्णा मागं बसलाय. ते काय आपल्याला देतोय बघा काढून कसं.
नारळ पाणी पिलो होता.
एक नंबर बघा, त्याला काढले मलाई.
मलाई खाऊ.
तर मलाई कशी आहे, मस्तपैकी खायची. इकडं साऊथला आल्यावर मी जरूर नारळ पाणी आणि मलाई खातो. या मलाई खायला मित्रांनो. <clears throat> तर मित्रांनो, अजूनही कोण चॅनलवर नवीन जर असाल ना, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. तर तुम्ही कसे काय आहेत सगळे? या एका दिवशी फिरायला साऊथला. काय जेवणा खाण्याचा खर्च आपण करू सगळं. बघा इथं नाश्त्याचा एक नंबर नाश्ता भेटतो बघा इथं. नाश्ता बिष्टा केला, तिथं कंपनीत पोचलोय बघा. माझ्या पुढे एक गाडी आहे जेबीवाल्याची, भिवंडीतूनच भरलेली आहे. नारळाची झाडं आहे तिथं बाजूला बघा कशी इथे नारळ. मस्त वाटतं इकडचं वातावरण, पण गरमीच लय राव, माझी लय हालत खराब होती इकडं आलं तर. मित्रांनो, ड्रायव्हर आहे बघा पुढं बसलेलं पुढच्या गाडीचं.
आपका कैसा सिस्टम है वस्ताद पगार का?
हमारा 5 का माइलेज है.
हाँ.
2.5 रुपये किलोमीटर.
2.5 रुपये किलोमीटर. पगार बिगार कुछ नहीं?
नहीं है पगार.
पगार कितना, 5,000?
7,500.
7,500. कितना हो जाता है लगभग महीने का?
हाँ?
2.5 रुपये किलोमीटर मतलब वो खर्चा हो गया ना.
हाँ.
फर्स्ट गाड़ी है ना आपका?
हाँ.
नाम क्या है भाई?
इंद्रपाल.
हाँ?
इंद्रपाल.
इंद्रपाल.
हाँ.
मोबाईल?
शंकर.
शंकर.
हम्म.
तर मित्रांनो, आता हे बघा, गाडी आतमध्ये घेतोय, ती वर वायर दिसती, वायर लागतोय का काय होतं ते बघायचं आपल्याला. त्यांना साहेब पण सांगायचं. मित्राची गाडी घेतोय आतमध्ये, येऊन दे म्हणलं, थांबवू नको, डायरेक्ट आतमध्ये म्हणलं.
बैठ गए, बैठ गए, आ जाओ आ जाओ, बैठ गया.
बसती गाडी ती मोकारचं थांबवतोय चिकट वायर पैसे भेटाय
इतना जगह बस, आराम से लो, झटका मत दो, जान दो आगे, आराम से जान दो, जान दो, जान दो, जान दो, जान दो.
बघा चाललाय आतमध्ये. बसतो जरा साईज कसं तर बघा, हे आहे अंड्याची फॅक्टरी आहे. ते कोल्ड स्टोरेज बनते. बंगला बघा समोर आहे. अंड्याच्या फॅक्टरीत ते आतमध्ये ACसाठी बनवलं जातं ना पार्ट, म्हणजे व्हेंटिलेशन मेंटेन राहण्यासाठी ते बनवलं जातं ते, म्हणूनसाठी तर ते आणलेलं असतं.
एंट्री पण आहे अशी. गेट बघ कसला बनवला बंगला, नवीनच बांधकाम आहे, अजून फायनल नाही झालं.
बघा बाहेर तुम्हाला बंगला दाखवतो. इकडं फॅशनच आहे साऊथला. मोठं घर बांधायचं आणि त्या घरात राहायला कोणच नसतं. किती मस्त घर आहे बघा हे.
इकडून जे फॅशनच आहे बघा, त्यांचा पोर्च कसा मोठा लट,
जवळजवळ 4, 3, 4, 5, जवळजवळ अर्ध्या एकरातच घर आहे त्यांचं, म्हणजे कंपाऊंड बिंपाऊंड सगळं पकडून.
गार्डन फिर्डन पुढे बनवलेलं आहे.
त्याच्या बाजूला शेती त्यांचीच आहे. आंबा सुपारीच्या बागा आहेत. आंबा सुपारीच्या बागा असं ते गेट आहे बघा. हे गेटच्या पुढेच गाडी काल मी लावली होती. काय नाही कोण बोललं, काटा बिटा आहे.
ढोल वराडते
चला म्हणलं काट्यावर गाडी आली तर काढायची म्हणलं.
पाठीमागं
तर मित्रांनो, हे असं आहे बंगला बघा. तिथं वर कट्ट्यावर उभा राहून जरा म्हणलं शूट घ्यावं.
खेळायला घसरगुंडी हे केली.
मस्त बंगला मला आवडला, म्हणलं जरा शूट घेऊन आपल्या मित्रांना पण दाखवावं. भरपूर खर्च केला असणार आहे त्या मालकानं. आतमध्ये लावले झाडं शोची बाहेर. हे बघा, क्रिसमस ट्री सारखं झाड आहे. कुठलं आपल्याला पण माहीत नाही, पण आहे झाड. तर कसं काय मित्रांनो, हे बघा गेट आहे मस्तपैकी. लय भारी भारी घर असतं. बाहेर लावलंय बघा, स्वतःच झाड आहे. तर मित्रांनो धन्यवाद, भेटू पुढे.